ज्यांच्याकडे पुरावे ते ओबीसी आहेच ना, मग मी वेगळं काय सांगतोय? GRमध्ये हेडलाईन आहे, ज्यांच्याकडे पुरावा आहे त्यांना सर्टिफिकेट कसं द्यायचं याचं स्पष्टीकरण करण्याची माहिती पुस्तिका आहे.
नमस्कार, मी माधव सावरगावे, साम टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या हातात हा GR आहे, जो राज्य सरकारच्या वतीनं काल Manoj Jarange पाटील यांना मुंबईच्या आझाद मैदानामध्ये देण्यात आला. या GRवरून मतमतांतरं समोर येत आहेत. काही आपली मतं व्यक्त करतायत, काही याच्यावर आक्षेप घेत आहेत, काही जण म्हणतायत की हा GR नाही तर ही मराठा समाजाची फसवणूक आहे. या सगळ्यांबद्दल आपण एकेकाची मतं जाणून घेणार आहोत, त्यांचं म्हणणं काय. आणि आपल्यासोबत आता विनोद पाटील आहेत. माझ्याकडे जी कॉपी आहे ती तुमच्याकडे कॉपी आहे, बरोबर? तुम्ही कॉपी पहिल्या लाईनपासून ते शेवटच्या लाईनीपर्यंत वाचलेली आहे. वर लिहिलेलं आहे की हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा तो GR.
बरोबर आहे.
हां,
आता तुम्ही बरोबर मुद्द्यावर आले. मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत ज्यामधील नोंदी विचारात घेऊन, म्हणजे नोंदी विचारात घेऊन म्हणजे तुमच्याकडे पुरावा आहे. ज्यांच्याकडे पुरावे ते ओबीसी आहेच ना, मग मी वेगळं काय सांगतोय? GRमध्ये हेडलाईन आहे, ज्यांच्याकडे पुरावा आहे त्यांना सर्टिफिकेट कसं द्यायचं याचं स्पष्टीकरण करण्याची माहिती पुस्तिका आहे.
बर, तुम्ही थेट GRचा उल्लेख न करता तुम्ही माहिती पुस्तिका करताय, पण इथं GRनुसार हे सगळे प्रस्तावना आहे. तुम्ही म्हणताय हा सगळा मसुदा आहे, म्हणजे GR काढत असताना हा अध्यादेश काढताना नेमकं कशासाठी काढावं त्याची ती प्रस्तावना आहे. का हे सगळं केलं, हे सगळं मराठा आणि मराठवाड्याचा इतिहास इथं नमूद करण्यात. आता शेवटचा जो विषय शासन निर्णय, तुम्ही ती शासन निर्णयाच्या पानावर यावं. आणि आत्ता हे जे 2-3 मुद्दे इथं आहेत यातला पहिला तुम्ही मुद्दा सांगितलाच की काय नेमकं आहे, म्हणजे यापूर्वी जे सुरू आहे म्हणजे तेच याच्यामध्ये आहे तुमचं म्हणणं आहे. पण शासन निर्णयामध्ये ह्या ज्या काही 3 टप्प्यावर वेगवेगळ्या गोष्टी लिहिल्यात त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की प्रमाणपत्र देणे व त्याचे पडताळणी करण्याकरिता 2001 या maharashtra नियम 23 प्रमाणे कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत. म्हणजे 2001ला कायदा झाला. 2001च्या कायद्यामध्ये काय सांगितलं, तुम्ही किंवा तुमच्या वडिलांकडची वंशावळी मॅच झाली तर तुम्ही एलिजिबल आहात सर्टिफिकेटला. नंबर 1, त्याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आला आहे. सर्टिफिकेट घेण्यासाठी, कोणत्या जाती सर्टिफिकेट घेण्यासाठी दोन गोष्टी लागतात, त्याचा याच्यात उल्लेख आहे. एक लागतं 1967 पूर्वीचा पुरावा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
67 हा महसुली रेकॉर्डसाठी एक लक्ष्मण रेषा देण्यात आलेली की 67 पूर्वी तुमची जी जात आहे ती निश्चित धरण्यात आलेली आहे.
ओके.
तर 67 पूर्वी जो पुरावा होता त्या पुराव्यानुसार तुम्ही त्या रिझर्वेशनला इलिजिबल आहात का? मग कोणता पुरावा तुम्ही बघणार? कारण सुरुवातीला मराठवाड्यामध्ये आमच्यावर निजाम चालून आले, आमच्यावर तुकुलशाही आली, मोहम्मद तुगलक आले, त्याच्यानंतर आमच्यावर औरंगजेब आले. तर त्यावेळेस आम्ही जमिनीचे मालक होतो का? तर आम्ही जमिनीचे मालक नव्हतो, आमच्यावर राजा राजवटींचे मालकी होते. त्यावेळेस जे सावकार होते, जे जमीनदार होते त्यांचा रेकॉर्ड आहे. त्यानंतर दोनच लोक या कॅटेगरी होती. एक होते शेतीमध्ये लेबर म्हणून काम करणारे, त्यांचा रेकॉर्ड आहे, आणि एक होते बटाईनी शेती करणारे, त्यांचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे स्वतःच्या मालकीचा पुरावा नसेल तर उरलेल्या दोन कॅटेगरीमध्ये तुमचे पूर्वज बसत होते का, आणि ते बसत असताना त्यांच्या नातेवाईकांकडे, भावांकडे, आजोबाकडे, कोणाकडे सर्टिफिकेट होतं का, त्याचा पुरावा असला पाहिजे. आणि त्यांचा पुरावा घेऊन त्यांची वंशावळी मॅच करून तुम्ही सर्टिफिकेट काढू शकता. एक काढू शकता तुमच्याकडे पुरावा असेल, आणि जर तुमच्याकडे पुरावा नसेल 67 पूर्वीचा तर मग ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा कृषी सहाय्यक अधिकारी असतील, यांनी इलिजिबिलिटी डिसाईड करताना गृह चौकशी अहवाल पोलिसामार्फत करून घ्यावा. त्यांनी सांगावं की माझे पंजोबा वगैरे वगैरे ह्या गावात राहायचे आणि ते कुणबी होते, कारण आमचे चुलत चुलते आहेत, हे आहेत, आमच्या कुळातले आहेत, आडनावातले आहेत, परंतु माझे आजोबा वगैरे हे मजूर होते, बटाईने शेती करायचे, माझ्याकडे महसुली पुरावा नाही. मग गृह चौकशी अहवाल तयार होतो, गावात जाऊन पंचनामा केला जातो. पंचनामा केला विचारला जातं की हे होते का, हे होते का, तुमचे यांचे नातं कसं लागतं, मग त्याच्यावर सह्या केल्या जात्या. त्यानंतर ते सेतू सुविधा केंद्रामध्ये आल्यानंतर त्याला सर्टिफिकेट इश्यू करायचं की नाही करायचं हा सक्षम अधिकारी ठरवतो, तहसीलदार ठरवतो किंवा डेप्युटी कलेक्टर ठरवतो.
तहसीलदार. पण हे सध्या सुरू आहे ना?
हेच मी तुम्हाला सांगतो, हेच याच्यावर त्यांनी लिहून दिलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त नवीन काही लिहून दिलेलं नाही. हा नंबर एक. दुसरं त्यांनी काय सांगितलं, तसेच पत्नी पत्नी घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीने साह्य आवश्यकतेची चौकशी करेल, म्हणजेच गृह चौकशी अहवाल आला. त्या चौकशीच्या आधारे सक्षम पदाधिकारी अर्जदारास कुणबी जातीचे दाखला देण्याबाबत निर्णय देतील. त्यांचं समाधान झालं तर maharashtra राज्यपालच्या अधिसूचना नावाने. आणि याच्यामध्ये दुसरं त्यांनी काय सांगितलं की ज्या शिफारसी आहेत शिंदे समितीच्या, ह्या आम्ही नोंदी सापडल्या आधारे ह्या समित्यांच्या शिफारसीची आम्ही वाट बघतोय, समिती काम करते आणि समितीचं कामकाज पूर्ण झाल्यावर त्याच्यावर आम्ही सकारात्मक विचार करू. बाकी त्यांनी वेगळं काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये?
या GR मध्ये वेगळं काहीच नाही. पण सरकार दावा करतंय की आम्ही मराठ्यांना न्याय दिलेला आहे. एक शेवटचा प्रश्न.
कोण म्हटलं सरकार म्हणजे कोण म्हटलं? मी काल माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्टेटमेंट बघितलं. मुख्यमंत्री महोदयांनी काय सांगितलं की उपसमिती चांगलं काम करते, ज्या ज्या मराठा समाजांकडे पुरावे असतील त्यांना कायद्याच्या चौकटीमध्ये आरक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करू, हे एक सांगितलं. दुसरं त्यांनी काय सांगितलं की जलद गतीने शिंदे समितीचा अहवाल आल्यानंतर आम्ही तात्काळ प्रोसिजरने काम करू. सरकारने स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही कशा पद्धतीने काम करू. तेव्हा सरकार काय म्हणते यापेक्षा या कागदाचा उपयोग काय, तो समाज अपेक्षेने बघतोय. मला सकाळपासून विद्यार्थी फोन करताय की आम्ही परीक्षेमध्ये SEBCतून भाग घेतला, मग आमची कॅटेगरी बदलली का, आम्ही ओरलला कसं जाऊ? त्यांच्यासाठी मला स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे की तुमची कॅटेगरी बदललेली नाही, तुम्ही जी तयारी करता तीच तयारी करा, तुमची इलिजिबिलिटी तीच जी डिसाईड झालेली त्याप्रमाणे तुम्ही काम करा.
Thank you. मी इतर मुद्द्यांवर मी तुमच्याशी बोलणार नाही, कारण आम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर प्रत्येक व्यक्ती ज्या या GRच्या संदर्भात त्याचा आक्षेप असेल किंवा त्याचं सकारात्मक म्हणणं असेल ते नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी आलो. विनोद पाटील हे मराठा आरक्षणाच्या न्यायालयीन लढाईत अग्रेसर अशी भूमिका गेली अनेक वर्ष, म्हणजे 2016पासून आता 9 वर्ष होत आहे, तेव्हापासून ते सातत्यानं लढत आहेत आणि त्यांना असं वाटतं की या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळत असताना त्या समाजाची दिशाभूल होऊ नये असं त्यांचं मत आहे आणि ते मत असल्यामुळं त्यांनी या GRवर आपली भूमिका साम टीव्हीसमोर मांडलेली आहे.